नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला गावठी कोंबडा करून दाखवते. तर हा गावठी कोंबडा साफ करण्याची पण एक पद्धत असते. तर म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकून पिसं काढतात आणि मग वरून अशी भाजून आणि मग त्याचे तुकडे करतात ह्या गावठी कोंबड्याचे. तर हा एक किलो मी गावठी कोंबडा घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेला आहे. एक म मोठा बटाटा सालं न काढता असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला बटाटा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. इथे कांदा मी गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतलेला आहे. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे गॅसच्या फ्लेमवर. अख्खे मसाले आहेत, त्यामध्ये तमालपत्र, वेलची, मसाला वेलची, लवंग, दालचिनी आणि काळं मिरे घेतलेलं आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुम्हाला कसं गरम मसाल्याचा फ्लेवर आवडतो जास्त त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी एक मोठा लसणाचा कांदा, दोन ते अडीच इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर अशी वाटून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. आगरी मसाला, धणा पावडर आणि हळद आणि तेल लागणार आहे. तर इथे आता मी गरम मसाला पावडर नाही वापरत आहे, फक्त खडा मसाला वापरते. तुम्हाला जर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण जास्त गरम मसाल्याचा फ्लेवर नको आहे म्हणून मी फक्त खडे मसाले वापरणार आहे. आणि आमचा आगरी मसालाच हा पुरे आहे हा गावठी कोंबडा बनवण्यासाठी. तर चला आता आपण प सुरुवातीला हा कांदा आणि खोबरं मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, कांदा खोबऱ्याचं वाटण तयार आहे. आता आपण गावठी कोंबडा बनवायला घेऊया. दोन चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. कुकरला करणार आहे हे, कारण की गावठी कोंबडा शिजायला थोडा वेळ जातो, त्यामुळे एकतर तुम्ही कुकरला करा आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर मग पातेल्यात केलं तरी चालेल. आता ह्यामध्ये मी खडा मसाला घातला, आलं लसूण मिरच्या आणि कोथिंबीरीचं वाटण घातलं. आता थोडं परतलं की यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा मस्त एकदम ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा हा बघा मस्त शिजला आहे तेलामध्ये. आता आपण मसाले घालणार आहोत यामध्ये. दोन चमचे आगरी मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धणा पावडर.
तेलामध्ये थोडे मसाले मस्त कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. जेवढा आपण कांदा चांगला शिजवून घेऊ ना, म्हणजे नेहमी चिकन मटन करताना कांदा चांगला शिजला पाहिजे, तेलामध्ये चांगला ब्राऊन झाला पाहिजे. आता आपण ह्यामध्ये गावठी चिकन घातलं आणि मस्त एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला तेलामध्ये हा कोंबडा हा चिकन परतून घ्यायचा आहे. चिकन मस्त परतून घेतले तेलामध्ये. आता ह्यामध्ये मी वाटण घालते आणि पुन्हा एक मिनिट परतून घेते वाटणासोबत. मस्त आता चिकन परतून झालंय वाटणासोबत आणि आता झाकण ठेवून मी झाकणावर पाणी ठेवते आणि लो फ्लेमवर आपल्याला पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण केलं त्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे. आता पाच मिनिटं लो फ्लेमवर मस्त वाफ काढूया. सात ते आठ मिनिटं होत आली आहेत आणि आता मी झाकण काढते. मध्ये मी एकदा झाकण काढून मिक्स करून घेतलं होतं. आता जे गरम पाणी ताटावरचं झालंय तेच आपण ह्यामध्ये घालणार आहोत. याआधी पण गावठी कोंबड्याची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर केली आहे, पण ती खूप आधी केली. आता नवीन सबस्क्रायबर्सना रेसिपी हवी आहे म्हणून मी ही पुन्हा शूट करते गावठी कोंबड्याची रेसिपी. आता तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल रस्सा तेवढं तुम्ही पाणी घालायचं आहे. आता यामध्ये बटाटे घालते, मीठ चवीप्रमाणे, आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या आधी काढून घेते. मग वाटलंच आपल्याला की कच्चा आहे तर मग पुन्हा कुकरला शिट्टी घ्यायची. सुरुवातीला तीनच शिट्ट्या करून घ्यायच्या. चला तर आता पाच शिट्ट्या झाल्यात. मी तीन शिट्ट्या केल्यानंतर झाकण काढून चेक केलं होतं तर थोडासा कच्चा होता म्हणून मी पुन्हा कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्यात. आता बघूया आता शिजलंय कसं ते. हा बघा, इझिली तुटतोय, चिकन शिजलंय. आता वरून कोथिंबीर घालते आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. गावठी कोंबड्याचा रस्सा आपला तयार आहे. चला तर आता आपण मस्त काढून घेऊया.
तुम्हाला जर अजून रस्सा वगैरे हवा असेल तर मग काय करायचं की गरम पाणी घालायचं आणि उकळी काढून घ्यायची. एकदम परफेक्ट आपला रंग वगैरे आलाय. हा बघा, मस्त गरमागरम गावठी कोंबड्याचा रस्सा आपला तयार आहे. भातासोबत खा, तांदळाच्या भाकरीसोबत खा, एक नंबरच लागतो. अगदी आपल्या साई साध्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवलं आहे, आमच्या आगरी पद्धतीने केलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.